नवी दिल्लीतल्या प्रगती मैदान इथं सुरू असलेल्या 44व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यातल्या महाराष्ट्र दालनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल भेट दिली. भारत व्यापार वृद्धी संस्थेमार्फत आयोजित या मेळाव्यात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळानं एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेवर आधारित महाराष्ट्र दालनाची उभारणी केली आहे. हे दालन 1098 चौरस मीटर क्षेत्रात पसरलेलं असून त्याची रचना छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशावर आधारित आहे. कालपासून सुरू झालेला हा मेळावा 27 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. या दालनाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झालं. राज्यातल्या पाया